आपण ऐकत आहात Feel My Love या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Feel My Love भाग आठ. पार्थला डोक्यात तीव्र कळ आलेली आणि काही सेकंद मागच्या वेळी सारखंच त्याला काय झालं ते काही समजलं नव्हतं, पण निदान त्याला चक्कर तरी आली नव्हती. काही क्षण तसाच डोकं धरून बसलेला तो त्या कळीची तीव्रता कमी झाली तसा तो थोडासा भानावर आला. गच्च मिटलेले डोळे त्याने हळूवार उघडले आणि हळूच तिच्याकडे नजर वळवली. ती काळजीने त्याच्याकडे पाहत होती. तिचा पॅनिक झालेला चेहरा अगदीच त्याच्या जवळ होता. एव्हाना त्यांचा फ्लोअरही आलेला आणि कार्तिकी लिफ्ट तिथेच थांबवून त्याच्या अगदीच जवळ बसलेली त्याच्याही लक्षात आलं. पण तिचं ते पॅनिक होणं आता सध्या तरी त्याच्यासाठी होतं. तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी अशी काळजी पाहणं हेच मुळी त्याला आनंदून सोडणार होतं. पार्थ, are you okay? तू ठीक आहेस ना? काय झालं असं अचानक? हॅलो, बोलणार आहेस का आता काही? ती पुन्हा काळजीने विचारत होती. पार्थ, तिने आता चक्क त्याचं नाव घेतलेलं, तीही अशा लयीमध्ये की त्याही क्षणाला त्याला त्याचे कान तृप्त झाल्यासारखे वाटत होते. त्याच्या हृदयाचा ठोका त्याचा त्यालाच ऐकू येत होता. तिचं ते पॅनिक होणं हे त्याच्यासाठी होतं हे पाहून त्यातूनही तो क्षणभर सुखावला. तिच्या डोळ्यात आपल्याविषयी काळजी दिसत आहे हे पाहून त्याच्या गालात आपोआपच गोड स्मित आलेला. हसतो काय आहेस? मी काहीतरी विचारते. आणि ती विचारते त्या प्रश्नावर तिला काय सांगणार होता तो? तिला थोडीच सांगू शकत होता की त्याला कसलासा त्रास होतोय. मुळातच सहानुभूती मिळवण्याचा त्याचा स्वभाव नव्हता. तिला काही उत्तर द्यायचं सोडून त्याने सरळ तोंडावर हात ठेवला आणि एकाएकी त्याचं हसू बाहेर पडलं. उठून उभा राहत तो तसाच मोठ्याने हसू लागला. तुला तुला खरं वाटलं? हा हा, तुला खरंच वाटलं मला त्रास होतोय? तो आताही हसतच तिला विचारत होता. ओ my God, म्हणजे तू नाटक करत होतास? Are you mad or what? Useless! तुला काही अक्कल आहे का? हे असलं नाटक कोण करतं? मूर्ख कुठला!
त्याची अशी अवस्था झालेली पाहून केव्हाचा घाबरून पकडलेला श्वास तिनं एकदाचा मोकळा केला आणि ती त्याला फटका मारतच बोललेली, It means you are feeling something for me, right? Are you serious? A silly guy, you idiot. ती सरळ लिफ्टमधून बाहेर निघून गेली. तरीही नकळत एक वार जाता जाता रागानेच तिनं मागे त्याच्याकडे वळून पाहिलं. तो हसतच तिला दोन्ही हातांनी बनलेला हार्ट शेप दाखवत होता. तशी ती रागात पुढे मान वळवून ऑफिसमध्ये निघून गेली. ती गेली तसे त्याने डोळे घट्ट मिटले आणि अस्वस्थ होत केसात हात घालून वळला. अरे यार, हे काय होतंय माझ्यासोबत? शिट, thank God तिला काही समजलं नाही. पण यार, आता मला बहुतेक जावंच लागेल हॉस्पिटलमध्ये, तेही आजच. काय चाललंय हे सगळं माझ्या लाईफमध्ये? सगळं छान होत असताना. त्याने बाजूलाच भिंतीवर लात मारली आणि थोडं नाखुशीनेच आणि वैतागून केबिनमध्ये निघून आला. केबिनमध्ये येत पहिला मोबाईल फोनवर एक चांगला न्यूरोलॉजिस्ट शोधू लागला. काही वेळ सर्च केल्यानंतर त्याला एका चांगल्या न्यूरोसर्जनचा नंबर मिळाला. लागलीच त्या नंबरवर त्याने कॉल केला. तिथली आज सायंकाळचीच अपॉइंटमेंट घेतली आणि मगच कामावर लक्ष केंद्रित केलं. आज सायंकाळी पार्थ जरा लवकरच डॉक्टरांना भेटायला ऑफिसमधून बाहेर पडला होता. पुन्हा घरी जायला लेट व्हायला नको म्हणून. तिथंही थोडं थांबावं लागणार होतं. आधीचा पेशंट झाल्यावर त्याला आत जायला सांगण्यात आलं. Mister Parth, it's your turn now, receptionist बोलली. या, thank you म्हणून तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरला. Yes, sit down Mister Parth. काय त्रास होतोय तुम्हाला? सर, मला डोक्यात अधूनमधून जोराची कळ येते, इतकी की मला क्षणभर काही सुचतही नाही. खूप वेदनादायक असते ती. काय झालं असेल? अ, कधीपासून होतंय हे सगळं? अ, साधारण दोन महिन्यांपासून. म्हणजे आधी क्वचित कधीतरी दुखायचं, पण हल्ली आठवडा पंधरा दिवसातून जोराची कळ येते आणि ती खूप जीवघेणी असते सर. मागच्या वेळी तर एकदा मला कळ तर आलेलीच, पण सोबतच रस्त्यात चक्करही येऊन पडलेलो. तेव्हाही मला ॲडमिट केलं गेलं होतं. ओहो मिस्टर पार्थ, असा कसा हलगर्जीपणा करू शकताय तुम्ही? It could be a serious matter, doctor म्हणाले. काही पर्सनल प्रॉब्लेम होते सर, म्हणून नाही दाखवता आलं मला. सॉरी. बरं मला सांगा, काही मार लागलाय का कधी डोक्याला, किंवा लहानपणी खेळताना पडला वगैरे आहात का?
अ नाही, पडलो तर नाहीये. पण हो, कॉलेजमध्ये असताना खेळताना थोडी भांडणं झाली होती. एक जणाने हॉकी स्टिक मारलेली डोक्यात. तेव्हा पण खूप रक्त गेलं होतं, पण तेव्हा छोटं ऑपरेशन करून मी बरा झाला होतो. ओ ओके. मग आणखी कुठं दाखवलंय का तुम्ही याआधी? अ नाही, पहिल्यांदा तुमच्याचकडे आलोय. बरं, एक काम करा, मी तुम्हाला आता काही मेडिसिन्स देतो, त्याने काही फरक पडतो का बघा एवढा आठवडा, आणि नाही पडला तर मग मात्र आपल्याला एम आर आय करावा लागेल आणि आठवणीने यायचंय दाखवायला. अ हो डॉक्टर, काही काळजीचं कारण नसेल ना? काय माझ्यावर जबाबदारी आहे हो, आई आणि बहिणीची. बाबा नाही आहेत, सो ते आता मी कसं सांगू शकेन मिस्टर पार्थ, आणि म्हणूनच थोडं सिरियसली घ्या. होप काही नसेल, पण बघू मेडिसिन्सनी आधी काय फरक पडतो त्यानुसार पाहावं लागेल. हो ठीक आहे, तो म्हणाला आणि डॉक्टर मेडिसिन्स लिहून देऊ लागले. कितीही झालं तरी प्रोसेसनंतर जावंच लागणार होतं. त्यांनी दिलेल्या मेडिसिन्सचं प्रिस्क्रिप्शन घेऊन तो तिथून बाहेर पडला. त्यांनी सांगितलेली सगळी औषधं मेडिकलमधून घेतली आणि सॅकमध्ये व्यवस्थित ठेवून तो घरी जायला निघणार होता. एवढ्यात त्याचं लक्ष आपोआपच घड्याळाकडे गेलं. साडेसात वाजले होते. कार्तिकी निघाली असेल आता घरी जायला. जावं का पुन्हा ऑफिसला? तिला एकदा पाहता तरी येईल. त्याचं एक मन म्हणत होतं ऑफिसला जाऊन ती जाईपर्यंत नेहमीसारखं तिच्यासोबत थांबावं आणि मग घरी जायला निघावं. पण ट्रॅफिक लागलं तर तिथं जाईपर्यंत ही ती निघून गेली असेल, तो विचार करत होता. एवढ्यात त्याला आईचा फोन येऊ लागला. आईचा फोन येतोय म्हटल्यावर त्याने तो लागलीच उचलला. हाय, बोल ना. पार्थ निघालास का रे? अ हो आई, निघतोच आहे. का ग? काही नाही रे, तुला काहीतरी सांगायचं आहे मला, तू घरी तर ये. आईच्या आवाजावरूनच वाटत होतं ती खुश होती. हो आई, आलोच, निघतोच आहे मी आता, ठीक आहे? हो हो ये, लवकर ये, मी वाट पाहते, म्हणत आईनं फोन ठेवला. ही आई का आज एवढी खुश आहे? काय सांगायचं तरी नेमकं काय तिला? तो बाईकवर बसतच स्वतःलाच विचारत म्हणाला. त्यालाही आता घरी जायची घाई झालेली. किक मारून बाईक स्टार्ट केली आणि तो पहिला घरी जायला निघाला.
इकडं कार्तिकी ऑफिसमधून बाहेर पडली. गेल्या दोन तीन दिवसांपासून पार्थ तिथंच खाली असायचा तिची वाट पाहत. आता तिलाही तिच्याही नकळत त्याची सवय झालेली जणू. त्यात सकाळी तसं घडलं त्यानंतर तो डायरेक्ट लंचला समोर आलेला. तसा थोडा तिला त्याचा रागच आलेला सकाळचं ते नाटक पाहून. सो तिनं काही त्याच्याकडे आज लक्षच दिलं नव्हतं. पण नकळत तो प्रसंग मात्र तिच्या मनावर कोरला गेला होता, जो तिला वारंवार आठवत होता. आज ती त्याच विचारात खाली आली. खाली येताच पार्थची जिथं बाईक पार्क असते तिथं तिचं आपोआपच लक्ष गेलं. तो आज तिथं दिसत नव्हता. नकळत तिची नजर त्याला शोधत चौहो बाजूला फिरली, पण तो आज दिसत नव्हता. हा गेलेला दिसतोय बहुतेक आज. त्याच्या तिथं नसण्याने थोडंसं काहीतरी वाटलं तर तिच्या मनाला, पण ती एक्सेप्ट करणाऱ्यातली नव्हती. जाऊ दे, सुंठी वाचून खोकला गेला, मला काय करायचंय, पुन्हा काही विचारलं तर शब्दात पकडेल आणि मला काही फरक पडत नाहीये. तिनं तिचं लक्ष मोबाईलवर गुंतवण्याचा प्रयत्न केला, पण नाही लागलं. आज तिला मनातून उगाचच रिकामं रिकामं वाटत होतं. एवढ्या डॅडींची कार आल्याचं तिला दिसलं आणि ती त्यांच्यासोबत निघाली. कारमध्ये बसल्यावर मागं डोकं ठेवून डोळे मिटून सीटवर टेकली अन एकदम तिच्या मिटलेल्या डोळ्यात पार्थचाच चेहरा समोर आला. त्याचं ते डोकं पकडून खाली बसणं आठवलं. ते पाहून कोणालाही वाटलं असतं की त्याला काहीतरी त्रास नक्की होतोय. आणि बावळट नंतर वेड्यासारखं हसू काय लागला, वेडपट कुठला. पण मला का आठवतोय तो? It means you are feeling something for me, right? त्याचं ते विचारणं आणि विचारताना डोळे मिचकावणं तिला आठवलं. तसं तिने पटकन डोळे उघडले आणि दचकून पुढे आली. काय झालं कार्तिकी बेटा, ठीक आहे ना सगळं ऑफिसमध्ये? डॅडींनी ती अशी दचकून पुढे आलेली पाहून तिला विचारलं. अहो डॅडी, सगळंच छान आहे, तिनं हसून म्हणत तिचा मोबाईल काढला आणि त्यावर गेम खेळू लागली. त्याला आठवायचं नव्हतं यासाठी तिचे प्रयत्नावर प्रयत्न चालले होते. तसाही तो नेहमीच असा काहीतरी विचित्र वागत राहायचा आणि त्याचा राग तिला यायचा. इकडं पार्थ घरी पोहोचला आणि धावतच डोरजवळ आला. डोर बेल वाजवत राहिला तसं पूजाने येऊन डोर उघडलं. अरे काय दादा, थोडं दमधीर आहे की नाही? अशी वाजवतात का बेल? नाहीये दमधीर माझ्याकडे. आई कुठे ते सांगा ती. किचनमध्ये आहे रे, आणखी कुठं असणार आहे? हो का, मग तू काय करतेस इथं? जा जरा तिला मदत कर. तिच्या डोक्यातच मारत तो किचनकडे धावला. आ दादा, डोक्यात नको रे मारत जाऊ. ती बोलेपर्यंत तो किचनच्या दरवाजात पोहोचला होता.
आई, का ग एवढं फोन करून बोलावलंस? काय बोलायचं काय आहे तुला? हं? तो आईच्या गळ्यात पडत म्हणाला. सांग बरं, आज मला कोण भेटलं असेल? कोण? आता मला कसं माहीत असेल? अरे गेस कर ना काहीतरी. अगं बाई, तू सांग मला, मला नाही माहीत. बोल. हम्म, तुझी कार्तिकी भेटली होती आज त्याच मंदिरात. ओ, काय सांगतेस काय? ए ए आई, तिला काही बोलली नाहीस ना तू? तू प्लीज असं काहीही वागू नकोस ज्याने ती चिडेल. तुला मी बोललोय ना, ती माझ्याबद्दल तसा काही विचार करत नाही. I mean. तो एवढा सिरियसली बोलत होता आणि आई मात्र हसत होती. त्याला काही समजायलाच मार्ग नव्हता की आई का अशी हसते आहे. हसत काय आहेस आई? अगं सांग ना, काही बोलली नाहीयेस ना तिला? पार्थ, अरे मी गंमत करत होते. काय गंमत? कसली? म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुला? अरे ती तुझी कार्तिकी नाही भेटली काय? ती एक तुझी लहानपणीची मैत्रीण होती बघ, ती कार्तिकी भेटली होती. तुम्ही एकत्र खेळायचा लहानपणी, आठवते? ओह, अरे यार आई, काय ग, मग मला कशाला सांगत बसलीयस हे सगळं? मला वाटलं, अरे यार, मी आपला धावत धावत घरी आलोय. हम्म, बघ म्हणजे आई किती सिरियस आहे हा त्या कार्तिकीबद्दल. पूजा आत किचनमध्ये येत हसली. अरे यार, मी जातोच, तुम्ही ना सुधारणार नाही आहात. थांब पार्थ, अरे मी कुठं बोलली की ती कार्तिकी, तूच समजलास तसं. पण तीही गोड आहे. अरे आठवतं तू लहानपणी म्हणायचा मी तिच्याशी लग्न करणार आहे. ए आई, मग काय आता खरंच करू? काहीही, लहानपणी थोडंच आपल्याला काही कळत असतं. अरे पण ती तुझ्याबद्दल विचारत होती, असं वाटलं तिच्याकडे बघून की तिला काहीतरी वाटत असणार तुझ्याबद्दल. मी काय म्हणते, भेटून घे ना एकदा तिला. नाही, अजिबात नाही आई, मला हे जमणार नाहीये. अगं कसं जमेल त्याला आई? त्याला तर तीच कार्तिकी हवी आहे ना. हो ना दादा? काय रे, तिला काय सोनं लागलंय काय? हो लागलंय तिला सोनं, काही प्रॉब्लेम आहे? ए आई, मी बोललो होतो ना, लग्नाचा विषय हे एवढं वर्षभर तरी काढायचा नाहीये. मग काय हे सगळं?
अ हो, अरे पण पण तिच्या वडिलांचाही मघाशी फोन येऊन गेला. अरे त्यांनी बोलावलंय उद्या घरी, जाऊन तर येऊया. ए यार आई, तू जा ना मग, मी नाही येणार. आता बघायला जा, पुन्हा मला ती कशी चांगली आहे हेच तू सांगत बसणार वारंवार, मला नाही जमणार. पार्थने सरळ सांगून टाकलं. अरे असं काय करतोयस, उद्या संडे आहे ना, मग मग फक्त सोबत चल ना. हवं तर तिला सांगून टाक तुला दुसरं कोणीतरी आवडतंय. नाही नाही नाही, माझा मूड नाहीये, तुम्ही दोघी जा हवं तर, मी नाही येणार, म्हणत पार्थ सरळ त्याच्या रूममध्ये निघून गेला. आई अगं तो चक्क नाहीच बोललाय आता ग. काय ग, तूही पाहिलंय ना त्याच्या कार्तिकीला, कशी आहे ग ती, फारच सुंदर आहे का? पूजाने विचारलं. हो सुंदर तर आहेच ग ती, अगदी नक्षत्रासारखी गोड आहे ती पोर. पण, आई हरवत म्हणाली, पण ती याला पसंत करेल ना, नाहीतर उगाच नको त्या गोष्टीच्या मागे लागायचा हा, आणि ही पण नाही आणि ती पण नाही, असं काहीतरी व्हायचं. मलाही तीच भीती वाटते ग पूजा. मला वाटलं त्याचं मन वळेल, पण तो तिच्याविषयी फार गंभीर दिसतोय. मला भेटावीच ती, पण कशी आणि कुठं भेटणार तेही तर समजत नाहीये. अगं त्याला भेटलीही नाही का अजून ती? अरे देवा, म्हणजे म्हणतात ना बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी, असं झालंय. आणि जी मुलगी भेटलीही नाहीये तिच्याविषयी हा इतका सिरियस आहे. अगं ओळखत तरी असतील ना ते दोघं एकमेकांना? नाही ओळखत बहुतेक. त्याला काही बोलू नकोस आता, नाहीतर मला चोरडेल. काय? अगं तू कशाला ऐकत असतेस मग त्याचं? तुला वाटतं ते करून रिकामी हो. अगं मुलांना नसतं कळत की मुलगी कशी निवडावी. सुंदर दिसली, आवडली की झालं. तिचा स्वभावही पाहत नाहीत हे लोक आणि लट्टू होऊन जातात. हो ना, म्हणूनच काळजी वाटते ग त्याची. ते काही नाही, त्याला काही बोलूच नकोस. आपण उद्या त्याला सोबत यायला तयार करू, मग बघू काय होतंय. काय माहीत होतोय की नाही तयार तो. व्हावं लागेल. मला सांग, तुला कशी वाटली त्याची ती आज भेटलेली मैत्रीण? अगं मला काय वाटायचंय, पण तिच्या डोळ्यात दिसलं पार्थबद्दलचं प्रेम. विचारत होती कुठं असतो, काय करतो वगैरे, आणि आपल्याच शेजारी राहायला होती. तिचे आई वडील ही ओळखीचे होते. चांगली आहेत तशी ती माणसं. एवढंच की तिची आई गेली वाटतं काही दिवसांपूर्वी. बघूया ना मग काय सांगावं तिथं गेल्यावर याचा इरादा बदलला तर. तू काय कर, त्याला सांग असंच भेटायला बोलावलंय, बघण्यासाठी नाही, कळलं? हम्म, हे बरं राहील. बघू जेवताना बोलू पुन्हा त्याच्याशी. आईचं आणि पूजाचं बराच वेळ किचनमध्ये बोलणं चाललेलं. पार्थ मात्र फ्रेश होऊन केव्हाचा गॅलरीमध्ये आलेला.
सकाळी घडलेले ते अनफॉरगॉटेबल मोमेंट त्याला आपोआपच आठवत होते. सकाळी तिला वाचवलं तेव्हा तिचं इतकं जवळ असणं, तिचे ते डोळे क्षणभरासाठी का होईना त्याच्या नजरेला भिडलेले, तो क्षण आठवून त्याच्या पोटात फुलपाखरं उडत होती. आणि लिफ्टमध्ये अचानक तशी वेदना जाणवल्यावर तिच्या डोळ्यात दिसलेली ती काळजी, ती आठवून तर त्याच्या गालात गोड स्माईल येत होतं. डोळे मिटून तो त्याच क्षणात पुन्हा पुन्हा हरवत होता. खाली त्याच्याबद्दल त्या दोघी काहीतरी ठरवत आहेत यापासून अनभिज्ञ तो तिच्या गोड आठवणीत बराच वेळ हरवला होता. रात्री जेवायला खाली आल्यावर दोघींनीही त्यांच्या घरी असंच भेटायला बोलावलं आहे आणि जावं तर लागेल असं काहीसं सांगून त्याला तिकडं जायला तयार केलं. तिथे आम्हाला सोड आणि पुन्हा न्यायला ये असं काहीसं बोलल्यावर तो तयार झाला. आज संडेचा दिवस म्हणजे लेट उठलं तरी चालतंय. पार्थ अजूनही अंथरुणात लोळत होता. पार्थ, अजून उठला नाहीस होय? किती वाजलेत बघ जरा. आईवर त्याच्या रूममध्ये येत म्हणाली. असू दे ना ग, झोपू तर दे, आजचाच दिवस तर असतो. तो आणखीन ब्लँकेट डोक्यावर ओढून झोपला. हो, पण थोडं बाहेर जाणार आहोत आज, जरा लक्षात असू दे, काल बोलले मी तुला. संध्याकाळी जायचंय ना ग, मग तेव्हाच तेव्हा बघू की, म्हणत तो आणखीन मुस्कटून झोपला. एवढ्यात आजूबाजूला पाहताना बाजूच्या टेबलावर ठेवलेल्या गोळ्या आणि औषधांकडे आईचं नेमकंच लक्ष गेलं. पार्थ, ही रे कसली औषधं? आईने प्रश्न केला होता. कुठली ग? तो न समजून तसाच झोपेत बोलला. अरे ही टेबलवर ठेवलेली विचारते मी. काही त्रास होतोय का तुला? मला काही बोलला नाहीस ते? आईनं नेमकं विचारलं आणि झोपायच्या मूडमध्ये असलेला त्याच्या लक्षात आलं काल डॉक्टरांनी दिलेली औषधं त्याने टेबलवर ठेवली होती, त्याबद्दल ती विचारत असेल. आणि लक्षात येताच तो पटकन उठला, ते खोकतच. अगं काही नाही, मला थोडी सर्दी झाली होती, सो मी दवाखान्यात गेलो होतो. तो आवाज बदलत बोलला. अरे पण मला बोलला नाहीस, मी काहीतरी काढा वगैरे तरी करून दिला असता. काढा बिडा मला नाही आवडत ग, तुला माहिती आहे ना, आणि मी बरं आहे आता, घेतोय ना औषधं, ते सोड. नाश्ता झालाय का गाई? खूप भूक लागली आहे यार. तो मुद्दाम होऊन विषय बदलत म्हणाला. हो, नाश्ता होऊन गारही झाला, खाली ये आवरून, मी देते गरम करून हवं तर. हो हो आलोच, तू हो पुढे, मी आलो.
ती निघाली तरीही आता लगेच येतोय असं भासवत त्याने तिला कटवलं. आई जाताच पटकन अंगावरचं ब्लँकेट काढून टेबलवरचे सगळे मेडिसिन्स पहिले उचलले आणि कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. सॉरी आई, खोटं बोललोय मी, पण उगाचच तुम्हा दोघींना टेन्शन नाही द्यायचंय मला इतक्यात. त्याची झोप तर आता उडालीच होती आणि आता आवरावंही लागणार होतं. आज कार्तिकीला पाहता येणार नाही याची खंत वाटत होती. तसाच मोठा श्वास घेऊन तो फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेला. सायंकाळची वेळ, तिघंही घराबाहेर पडले. बाईकवर तिघांना बसता येणार नाही म्हणून सरळ ऑटो बुक केली होती आणि त्या कार्तिकीच्या घरी जायला ते निघाले होते, जी पार्थची लहानपणीची मैत्रीण होती. तिथं गेल्यावर नेमकंच त्यांना सोडून बाहेरच भटकत राहायचा मनोमन प्लॅन करणारा पार्थचा प्लॅन मात्र फसला. समोर तिचे वडील होते. त्यांच्या समोर जाताही येईना आणि एक बाजूला पूजा आणि एक बाजूला आई, दोघीही त्याच्या दोन्ही हातांना पकडून त्यांच्या घरात शिरल्या. काहीच वेळात ती त्याची बालपणीची मैत्रीण सावळ्या रंगाची कार्तिकी पाणी घेऊन बाहेर आली. बाहेर येताच पार्थला पाहून तिनं गोड स्मित दिला. त्यालाही स्माईल देण्याखेरीज इलाज नव्हता. पाणी दिल्यावर पुन्हा एकदा तेवढ्यातूनही त्याच्याकडे एक चोरटा कटाक्ष टाकून पुन्हा आत निघून गेली ती. त्यात एक बाजूला आई आणि एक बाजूला पूजा बसलेली. त्यांच्याकडे पाहिलं की त्या त्याच्याकडे पाहून स्मित करायच्या आणि आपण हे कुठे फसलोय असं झालेलं त्याला. काहीच वेळात तिचे बाबा डायरेक्ट लग्नाच्या गोष्टी बोलू लागले. मी काय म्हणत होतो, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर आपण या दोघांचं लग्न ठरवून टाकूया. बोलणी करायला हरकत नाही, कारण ते दोघं एकमेकांनाही ओळखतात लहानपणापासून. हो, आधी त्या दोघांना तर विचारूया, त्याची आई म्हणाली. एवढ्यात एका डोरच्या मागून ओझरतीच लाजून पाहणारी ती त्याला दिसली आणि त्याने भलतीकडेच मान वळवली. अहो विचारायचं काय, आमची कार्तिकी तर तयार आहे. हवं तर त्यांना आधी एकमेकांशी बोलून घेऊ द्या, हो ना? कार्तिकी ये ना बाहेर बेटा, पार्थ बेटा. नाही म्हणजे तुम्ही ओळखता एकमेकांना, पण घ्या एकदा बोलून, म्हणजे आम्ही पुढचं ठरवायला रिकामे. त्यांनी त्यावर केवळ स्मितच दिलं. तिच्या वडिलांच्या या बोलण्यावर पार्थने केवळ स्मितच दिलं आणि आई आणि पूजा यांच्याकडे थोडं रागा रागानेच पाहिलं. जा पार्थ, जा जरा बाहेर जाऊन बोला, आई पुन्हा म्हणाली. कसा बसा स्माईल करत पार्थ तिथून उठला आणि त्या कार्तिकीकडे पाहत स्माईल करत त्यांच्या घरातून बाहेर असलेल्या गार्डनमध्ये आला. ती खूपच लाजत होती. ओढणीचं टोक हातात घेऊन तिचं त्यासोबत चाळे चाललेले. कधी त्याच्याकडे पाहून नजरानजर झालीच तर ती नजर चुकवायची. असं कसं बोलणं होणार होतं दोघात.
तिच्या मनात काय आहे हे न सांगताच त्याला कळत होतं. तिचे हावभाव आणि बॉडी लँग्वेज सगळं सांगून जात होती आणि त्याला तिच्याबद्दल आता तसं काही वाटत नाही हे सांगायचं होतं, पण कसं हे काही कळत नव्हतं. एकतर हे सांगितल्यावर ती दुखावली असती आणि बिचारीचं स्वप्न तुटलं असतं. अस्वस्थ होत त्याने केसात हात फिरवला आणि भलतीकडे वळवला. डोळे मिटून शब्द जुळवायचा प्रयत्न करत होता. एवढ्यात ती बोलली, पार्थ बोल ना काहीतरी. तिच्या आवाजात एक मार्दव होता. तसा तो तिच्याकडे वळला. तिच्याकडे पाहिलं, तिच्या डोळ्यात स्वप्न होतं का आणखी काय काय माहीत. ते असे पटकन तोडावं असंही त्याला वाटत नव्हतं. तेवढ्यातून झालेल्या नजरा नजरेत तिने डोळे झुकवले. त्यातूनही त्या डोळ्यात त्याच्याकडून ती कसलीशी अपेक्षा करत असणार ती त्याला जाणवली. ती अपेक्षा तोडायचंही त्याच्या जीवावर आलेलं. यार, कुठं फसवलं या दोघींनी मला, पार्थ मनाशीच म्हणत होता. आजचा भाग इथं संपलेला आहे. आता पार्थ त्या मुलीला काय उत्तर देईल? एका बाजूला ही कार्तिकी मनात भरली असताना त्या बालपणीच्या कार्तिकीला आता तो काय उत्तर देईल बघूया काय होतंय पुढील भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा Feel My Love. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.